नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, बेपत्ता महाविद्यालयाचा महाघोटाळा या एपिसोडच्या पहिल्या भागात आम्ही भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यातील चिचाळ येथे गेल्या 10 वर्षापासून मंजूर असलेल्या मात्र मंजूर स्थळी आजतागायत सुरू नसलेल्या श्री हरिदासन महिला महाविद्यालय, जो की बेपत्ता महाविद्यालय आहे, त्याबद्दल चर्चा केली. आज आपण दुसऱ्या भागाची चर्चा करणार असून सर्वप्रथम चिचाळ येथील भौगोलिक स्थिती जाणून घेऊया. चिचाळ येथे 3 हायस्कूल, कनिष्ठ महाविद्यालय, वसतिगृह, प्राथमिक शाळा अशा विविध शैक्षणिक संस्था आहेत. सर्वत्र प्रशस्त अशी खुली जागा आहे. मित्रांनो, महाविद्यालय सुरू करताना त्याबद्दलच्या नियमाची काटेकोरपणे अंमलबजावणी करणे गरजेचे आहे. मात्र राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूरचे संबंधित अधिकारी, शिक्षक बहुउद्देशीय शिक्षण मंडळ वाडी नागपूर यांनी संगनमत करून नियमांची कसे ऐशीतैशी केले हे आपल्याला दिसून येईल. तर मित्रांनो, सर्वप्रथम शासनाच्या वतीने दिनांक 15 जुलै 2013च्या पत्रानुसार शिक्षक बहुउद्देशीय शिक्षण मंडळ वाडी नागपूर या संस्थेला भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्याच्या चिचाळ येथे श्री हरिदासन महिला महाविद्यालय सुरू करण्याची मान्यता देण्यात आली. त्यानुसार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर येथील महाविद्यालयीन शाखेद्वारे दिनांक 19/9/2013च्या संदर्भीय पत्र क्रमांक MV 2013-2014/40 अनुसार सदर संस्थेस सत्र 2013 ते 14 पासून नवीन महाविद्यालय सुरू करण्याची परवानगी, ज्यात 120 विद्यार्थी क्षमता असलेले गृहविज्ञान शाखेकरता परवानगी देण्यात आली. आता ही परवानगी देत असताना काही अटी देण्यात आल्या होत्या. पहिलीच अट अशी आहे की उपरोक्त महाविद्यालय म्हणजे श्री हरिदासन महिला महाविद्यालयाला देण्यात आलेल्या प्रथम संलग्नीकरण विद्यापीठाद्वारे गठीत स्थानिक चौकशी समितीने महाविद्यालयास भेट देऊन सादर केलेल्या अहवालात दर्शविलेल्या त्रुटी विहित कालावधीत पूर्ण करण्याच्या अटीवर देण्यात येत आहे. मित्रांनो, शासनाकडे महाविद्यालय सुरू करण्याची परवानगी मागताना जेथे आपण परवानगी मागतो तेथे महाविद्यालय सुरू करण्याचे संपूर्ण निकष पूर्ण करूनच प्रस्ताव सादर करावा लागतो. म्हणजेच पहिल्याच वर्षी म्हणजे सन 2013-2014 मध्ये नागपूर विद्यापीठाची स्थानीय चौकशी समितीने प्रत्यक्षात चिचाळ या गावाला भेट देऊन महाविद्यालयाची इमारत, आवश्यक वर्गखोल्या किंवा इतर आवश्यक बाबींची पडताळणी केली असेल. मात्र चिचाळ या गावात जेथे महाविद्यालय सुरू करण्याची परवानगी देण्यात आली तेथे प्रत्यक्षात महाविद्यालय सुरूच झाले नाही, तर विद्यापीठाच्या स्थानीय चौकशी समितीने कुठे भेट दिली, कुठे तपासणी केली, त्यावेळी काय काय त्रुटी होत्या, असे अनेक प्रश्न महत्त्वाचे उपस्थित होत आहेत. मित्रांनो, महाविद्यालय नियमित सुरू ठेवण्यासाठी दरवर्षी विद्यापीठाचे संलग्नीकरण प्रमाणपत्र घ्यावे लागतं. यासाठी प्रत्यक्षात विद्यापीठाची स्थानीय चौकशी समिती महाविद्यालयाला भेट देऊन संलग्नीकरण प्रमाणपत्र देण्याची शिफारस विद्यापीठाकडे करतोय. मात्र सन 2013-14 ते आता सन 2023 ते 2024 पर्यंत चिचाळ येथे मंजूर असलेल्या ठिकाणी श्री हरिदासन महिला महाविद्यालय सुरूच झाले नसल्याने नागपूर विद्यापीठाच्या महाविद्यालय शाखेच्या उपकुलसचिवांनी ह्या 10 वर्षात दरवर्षी संलग्नीकरण प्रमाणपत्र कोणत्या कागदपत्राच्या आधारावर दिले चिचाळ येथे महाविद्यालयाची सुरुवात झाली नसल्याने दरवर्षी जी स्थानीय चौकशी समिती प्रत्यक्षात महाविद्यालयास भेट देऊन अहवाल सादर करते, त्या समितीने दरवर्षी खोटा अहवाल सादर करून विद्यापीठ तसेच शासनाची दिशाभूल केली असल्याचा संशय आता बळावला आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर येथील महाविद्यालय शाखेचे विद्यमान उपकुलसचिव डॉक्टर रमण मदने यांनीही आपल्या सह्यानिशी सदर गावात सुरू नसलेल्या श्री हरिदासन महिला महाविद्यालयाला सन 2018 पासून आजतागायत संलग्नीकरण प्रमाणपत्र दिलेले आहे. विशेष म्हणजे आता सदर महाविद्यालय 100% अनुदानासाठी पात्र ठरले आहे. म्हणजे महाविद्यालय सुरू करण्यापासून तर आतापर्यंत म्हणजेच 10 वर्षापासून विद्यापीठ व शासनाच्या डोळ्यात धूळ ढोकून खोट्या कागदपत्रांच्या आधारावर अनुदानापर्यंत मजल मारणे हे एकट्या संस्थेचे काम नाही, तर नागपूर विद्यापीठ महाविद्यालय शाखा विभागीय शिक्षण सहसंचालक व राज्य शासनातील बड्या अधिकाऱ्यांचा संगनमताने बेपत्ता महाविद्यालयाचा महाघोटाळा करण्यात आला आहे. या संदर्भात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ महाविद्यालय शाखेचे उपकुलसचिव डॉक्टर रमण मदने यांच्याशी मोबाईलद्वारे संपर्क साधून माहिती घेण्याचा प्रयत्न केला असता डॉक्टर रमण मदने यांनी कसे बेजबाबदार उत्तरे दिली ते या संभाषणात नाही. हॅलो
हां.
सर, नमस्कार. आकाश न्यूजचे मुख्य संपादक निशाद लांजेवार बोलतोय.
नमस्कार.
हॅलो
हां, बोला.
सर, भंडारा जिल्ह्यामध्ये एक शिक्षक बहुउद्देशीय शिक्षण मंडळ नागपूर द्वारा संचालित
हां. शिक्षण बहुउद्देशीय.
हा शिक्षक बहुउद्देशीय शिक्षण मंडळ नागपूर द्वारा संचालित श्री हरिदासन महिला महाविद्यालय चिचाळ बारवा, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा
हां. हां.
या ठिकाणी एक महिला महाविद्यालयाची सुरुवात झालेली आहे 2012-13 पासून, 13-14 पासून, आणि ते आता जवळपास आता 2024 चालू आहे.
अच्छा. हां. हम्म.
पण या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये मूळ ज्या ठिकाणी कॉलेज मंजूर झालेलं आहे चिचाळ बारवा या ठिकाणी अद्याप कॉलेज चालू झालेलं नाहीये. ते कसल्याच प्रकारची इमारत किंवा कॉलेज विद्यार्थी नाही त्या ठिकाणी,
हं.
असं लक्षात आलं आहे. आणि आपल्या सहीचं त्याला दरवर्षीचं संलग्नीकरण प्रमाणपत्र पण आहे आणि त्या गावात मुळात कॉलेज
तर कमिटी जवळजवळ रिपोर्ट देतात ना, आम्ही जात नाही ना तिथं.
स्थानिक चौकशी समितीचा अहवाल जो आहे आपल्या पत्रामध्ये स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की स्थानिक चौकशी समितीने महाविद्यालयाला प्रत्यक्षात भेट देऊन दिलेल्या अहवालानुसार,
हो. हो.
आणि हे दरवर्षी स्थानिक चौकशी समिती तुमच्या महाविद्यालयाला भेट देतो आहे. आता ज्या गावामध्ये कॉलेजेस ओपन नाही आहे आतापर्यंत गेल्या 10 वर्षापासून, तर ते कोणत्या समितीने म्हणजे कोणत्या ठिकाणी भेट दिली हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न उपस्थित.
सुरू आहे मग? नाही, कुठं सुरू आहे मग?
तेच तर म्हटलं ना, त्या गावात कॉलेजेस नाही आहे तर मग कोणत्या समितीने कोणत्या ठिकाणी भेट दिली आणि कोणत्या ठिकाणी कॉलेज चालू आहे. आणि त्याला आता शासनाच्या 100% अनुदानाचं पत्र पण पुढे मिळालं आहे.
तर आम्ही लोक तर जात नाही, कमिट्या व्हिजिट करतात, टीचर लोकांच्या कमिट्या असतात.
नाही, मला तेच म्हणायचं आहे सर, आपण तर काही जाणार नाही आहे, पण आपल्या विद्यापीठाच्या स्थानिक चौकशी समितीचा जो प्रत्यक्षात भेट देऊन अहवाल सादर होतो आहे, माझा प्रश्न असा आहे की
दुसरीकडे कुठं सुरू आहे? जवळपास सुरू आहे का? हॅलो, दुसरीकडे जवळपास गावात कुठं दुसऱ्या गावात सुरू आहे का?
हां हां नाही, त्याची कल्पना मला ना, मी आता चिचाळला मी प्रत्यक्षात चौकशी केली तर चिचाळमध्ये त्या नावाचं कॉलेजच नाही आहे.
हा. दुसऱ्या गावात सुरू आहे का? मग कॉलेज तर सुरू आहे तर काही ना काही तर कुठंतरी सुरू केलं असेल ना त्यांनी.
नाही, पण तुमची परमिशन पण तुमची परमिशनच चिचाळच्या नावानं आहे, दुसरीकडे चालू करता येईल का आपल्याला?
न सुरू करता अहवाल देता येत नाही. तालुक्यामध्ये कोणत्या गावात सुरू केलं ते वेगळी गोष्ट आहे, पण तालुक्यामध्ये त्यांनी कुठेही सुरू करता येते, कारण की त्यांनी जमीन तिथची दाखवली असेल म्हणून तिथची परवानगी मिळाली असेल. कारण की जेव्हा स्वतःची बिल्डिंग बांधतात तेव्हा जिथली जमीन दाखवतात तिथं त्यांना ते परत जावं लागते, तोपर्यंत ते दुसरीकडे.
हां, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की परमिशन जरी चिचाळची जरी असली तर तालुक्यात कुठेही आपल्याला चालू करता येईल.
हो, की म्हणजे हा आमचा पर्स्पेक्टिव्ह प्लॅन जो असतो तालुका निहाय बनतो ना.
हां
हॅलो, पर्स्पेक्टिव्ह प्लॅन जो असतो ना, बृहत आराखडा, कॉलेजची परमिशन जी तयार प्लॅन बनवते विद्यापीठ कुठं कुठं कॉलेजची आवश्यकता आहे, तर आपण ते तालुक्याचं नाव देतो आणि जिथे जागा असेल तिथले लोक तिथली जागा दाखवून अप्लाय करतात.
हां हां,
होऊ शकते त्यांनी तिथली जागा दाखवली
म्हणजे हे तर सगळं नियमबाह्य झालं, हे तर सर नियमबाह्य झालं ना. म्हणजे तुम्ही एका ठिकाणी परमिशन देता एका ठिकाणी गावाच्या नावाने, त्या ठिकाणी चालू न करता कोणत्या ठिकाणी जर तालुक्यात,
नाही, किंवा काय केलं असेल ते पाहावं लागेल आता पूर्ण की त्यांनी जागा.
हे तर सगळं नियम आहे. आता एक नवीनच नियम झाला की म्हणजे तालुक्यात कुठे चालू करता येईल म्हटल्यानंतर, असा तर नियम आमच्या वाचनात नाही आला आतापर्यंत.
हा, पर्स्पेक्टिव्ह प्लॅन तसाच बनते ना,
हां,
न्यायच बनते पर्स्पेक्टिव्ह प्लॅन.
कोणत्या ठिकाणी मला नियम वाचायला मिळेल हे?
ते पाहावं लागेल ना, म्हणून राहिले ना तेव्हा पाहावं लागेल तेव्हा कुठं होता पर्स्पेक्टिव्ह प्लॅन.
पण आता मला तुमच्या आता हे म्हणजे स्टेट
कोणता तालुका, कोणता, हॅलो, कोणता तालुका ते गाव?
हां, भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुका.
तर लाखांदूर तालुक्यासाठी ते पर्स्पेक्टिव्ह प्लॅन मध्ये प्रोव्हिजन होती.
हां
त्यांनी जागा त्या चित्र दारव्हा काय म्हणता तुम्ही तिथं दाखवली असेल त्यावेळेस, आणि बिल्डिंग नसेल तर दुसरीकडे किरायाने बिल्डिंग दाखवून त्यांनी हे केलं असेल.
हां, आपण दुसऱ्या गावात कसं चालू होईल मला हेच समजून नाही राहिलं की तुम्ही म्हणजे बृहत आराखडा कसा त्यामध्ये तयार होईल की म्हणजे जागा नाही म्हणजे काय तेवढ्या मोठ्या जर
मी तेच सांगतो ना, सुरुवातीला बिल्डिंग नाही राहत ज्या गावात दाखवते तर ते किरायाने दाखवतात, तो नियमच आहे ना शासनाचा.
नाही जरी जरी हो, पण आपला पहिलाच आपण त्याच्यामध्ये नियम टाकले आहे की उपरोक्त नवीन महाविद्यालयाला देण्यात आलेले प्रथम संलग्नीकरण विद्यापीठाद्वारे गठीत स्थानिक चौकशी समितीने महाविद्यालयास भेट देऊन सादर केलेल्या अहवालात दर्शवलेल्या त्रुटी विहित कालावधीत पूर्ण करण्याच्या अटीवर देण्यात येत आहे.
हॅलो हॅलो. हम्म.
हा पहिला समजा मुद्दा.
हो.
आणि मग आता ज्या ठिकाणी समजा चिचाळला मंजूर झाला असेल सर, हां, आणि जर इतरत्र जर कॉलेज चालू असेल तर हे नियमबाह्य असं वाटते.
नाही, मी तेच म्हणतो, त्यावेळेस त्यांनी कुठली जागा दाखवली, मग इमारत कुठली दाखवली, ते सर्व पाहावं लागेल ना.
आणि त्यावेळेस जरी दाखवली असेल तर आज 10 वर्षाचा कालावधी झाला, अनुदानावर तुमचं कॉलेज येत असेल आणि तरी मूळ
तो अनुदानावर आम्ही नाही देत ना, ते शासन देते.
नाही, ओके, बरोबर आहे तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण त्यात पण एवढं
शासनाचे जॉईंट डायरेक्टर ऑफिस जाते, त्यांनी तपासायला पाहिजे होतं की जिथं कॉलेज दाखवलं तिथं नाही असताना अनुदान कसं देऊन राहिलं.
आणि 10 वर्षापासूनच तुमच्या स्थानिक विकास चौकशी समितीने कुठल्या कॉलेजची चौकशी केली, मग त्याचा तसा काही अहवाल आहे का त्या ठिकाणी?
अहवाल तर आहे, त्याच बेसवर आम्ही पत्र.
मग तेच म्हणजे बघा काय करता येईल ते चौकशी काय तुमच्या माध्यमातून करता येईल का?
पाहू पाहू, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पाहतो.
ठीक. नागपूर विद्यापीठाचे उपकुलसचिव डॉक्टर रमण मदने यांनी अशी टोलवाटोलीची उत्तरे देऊन या बेपत्ता महाविद्यालयाचा महाघोटाळा करणाऱ्या संस्थेची पाठराखण करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला आहे. मात्र आकाश न्यूज या बेपत्ता महाविद्यालयाच्या महाघोटाळ्याचा पर्दाफाश करणारच. यासाठी बघत रहा आकाश न्यूज आणि हो, आमच्या आकाश न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.